तुळजापूरमध्ये गुंडगिरीचा कळस, पोलीस ठाण्यात घुसून पोलिसांना अश्लील शिवीगाळ, व्हिडिओ व्हायरल. तुळजापूर शहर सध्या ड्रग्ज प्रकरणामुळे चर्चेत असतानाच शहरातील वाढते अवैध धंदे आणि त्यातून बोकाळलेली गुंडगिरी चिंतेचा विषय बनली आहे. या गुंडगिरीचा कळस गाठत थेट पोलीस ठाण्यात घुसून एका तरुणाने पोलिसाला अश्लील भाषेत शिवीगाळ केल्याचा धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार तुळजापूरमध्ये अवैध धंदे मोठ्या प्रमाणात वाढले असून यामुळे परिसरात गुंडगिरीने थैमान घातलं आहे. पोलिसांचे याकडे होत असलेल्या दुर्लक्षामुळे गुंडांची हिंमत प्रचंड वाढली आहे. त्यांनी पोलिसांचा धाक मानणे सोडून दिले असल्याचं या घटनेतून समोर येत आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये एक तरुण तुळजापूर पोलीस ठाण्यामध्ये एका पोलिसाला अत्यंत खालच्या भाषेत शिवीगाळ करताना स्पष्टपणे दिसतो आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये एक तरुण तुळजापूर पोलीस ठाण्यामध्ये एका पोलिसाला अत्यंत खालच्या भाषेत शिवीगाळ करताना स्पष्टपणे दिसतो आहे. सोशल मीडियावर वेगानं व्हायरल होतो आहे. या घटनेमुळे तुळजापूरमधील कायदा आणि सुव्यवस्थेची स्थिती पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली असून पोलिसांच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे.
तुझे शिवी द्यायची काय करताय मग? मी म्हणलं का? हा? काय करणार म्हणजे? कोण आहे तू?
नीट बोल ना मग.
ए, शिवी कोण दिला पहिल्यांदा मग? हा?
मग इथं ठाण्यात येऊन मारतो त्याला.
आणि व्हिडिओ व्हिडिओ तसली व्हिडिओ लय रोज बघितलं मी. शिवी द्यायची काय गरज आहे? शिवी द्यायची गरज काय आहे? हा?
अरे मग इथं ठाण्यात आणलंय.
शिवी द्यायची काय गरज आहे?
अरे ठाण्यात आणलंय ते तक्रार दे ना.
अहो, शिवी कशाला द्यायला मग तुम्ही?
इथं त्याला कशाला मारतो तू?
शिवी द्यायची काय गरज आहे?
इथं कशाला मारतो तू?
हा?
इथं कशाला मारायला त्याला?
शिवी द्यायची काय गरज आहे मग?
अरे ठाण्यात आणलं त्याला.
तुझ्यासारखे लय बघितलेत मी रोज बघतो कोर्टात जागीरदार.
मग तुझ्यासारखे लय बघितलं मी बी.
शिवी कशाला द्यायला रे तू?
तू कशाला द्यायला?
तू कोण पाहिलं? कोण शिवी कोण दिला पहिल्यांदा?
त्याला कशाला मारला तू? त्याला कशाला मारला तिथं?
तुझा कोण लागून गेला का ती?
कोण?
हा?
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.